वळूयात पुढच्या बातमीकडे. इम्तियाज जलीलांच्या आरोपानंतर चौकशी पथक स्थापन झालेलं आहे. भाजपा आमदार अतुल सावेंवर त्यांनी आरोप केला होता. पैसे वाटप करत मतं विकत घेतल्याचा आरोप Imtiyaz Jaleel यांनी Atul Save यांच्यावर केला होता. विधानसभेच्या मतदान प्रक्रिया पार पडल्यानंतर एमआयएमचे माजी खासदार तथा नेते Imtiyaz Jaleel यांनी छत्रपती संभाजीनगरमध्ये पत्रकार परिषद घेऊन पूर्वचे भाजपाचे आमदार Atul Save यांनी पैसे वाटप करत मतदान विकत घेतल्याचा आरोप केला होता. या प्रकरणी निवडणूक आयोगाकडे त्यांनी तक्रार केल्यानंतर या तक्रारीचे निवारण करण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांकडून तीन जणांचं पथक स्थापन करण्यात आलंय. Imtiyaz Jaleel यांच्या आरोपानंतर चौकशी पथक स्थापन करण्यात आलेलं आहे. Imtiyaz Jaleel यांनी Atul Save यांच्यावर आरोप केला होता. पैसे वाटून मतं विकत घेत घेत असल्याचा आरोप Imtiyaz Jaleel यांच्याकडून करण्यात आला होता आणि मतदान प्रक्रिया पार पडल्यानंतर त्यांनी पत्रकार परिषद घेऊन या संदर्भात माहिती दिली होती. Imtiyaz Jaleel यांच्या आरोपानंतर आता चौकशी पथक स्थापन करण्यात येत आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी विजय चिडे हे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. विजय, Imtiyaz Jaleel यांनी अतुल सावेंवर जो आरोप केला होता त्यानंतर आता चौकशी पथकाची स्थापना करण्यात आलेली आहे. विजय.
नक्की जान्हवी, जर बघितलं छत्रपती संभाजीनगरमध्ये Imtiyaz Jaleel यांनी पत्रकार परिषद घेऊन जे आहे ते भाजपाचे उमेदवार आमदार Atul Save यांनी पैसे वाटप केल्याचे व्हिडिओ आणि व्हिडिओ आणि फोटो या दोन्ही मिळून जे आहे ती तक्रार जी आहे ती निवडणूक आयोगाकडे केली होती आणि त्या निवडणूक आयोगाने आता यावरती समिती स्थापन केली आहे. यामध्ये तीन जणांची समिती असणार आहे. अपर जिल्हा अधिकारी यामध्ये असणार आहे, पोलीस उपायुक्त देखील यामध्ये असणार आहेत आणि त्या विभागामध्ये असणारे निवडणूक आयोग या तिघांची मिळून जी आहे ती कमिटी स्थापन करण्यात आली आहे. या कमिटी आता चौकशी करणार आहे. जे Imtiyaz Jaleel यांनी पुरावे दिले आहेत ते देखील तपासणी करण्यात येणार आहे आणि एकंदरीत संपूर्ण दोन दिवसाचं तपासणी केल्यानंतर पुढील अहवाल जो आहे तो ही समिती जी आहे ती जिल्हाधिकाऱ्यांकडे देणार आहे, कारण जिल्हाधिकारी निवडणूक आयोगाचे प्रमुख आहे आणि त्यामुळे आता त्यानंतर आता जिल्हाधिकारी यावरती काय कारवाई करतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
जी
त्यांनी.
अगदीच धन्यवाद विजय, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.